जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एस पी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो नखरेवाली हे जे इंस्टाग्राम रील्सवरती आता जबरदस्त सॉन्ग ट्रेंडिंगला चालू आहे. आणि मित्रांनो, माझा खरं तर गैरसमज झाला होता, मला वाटलं ते गुलाबी साडीमधले नखरेवालीच्या डिमांड येत आहेत, पण मित्रांनो नंतर मी सर्च केल्यानंतर मला समजलं की हे दुसरंच गाणं आहे. तर मित्रांनो, याच गाण्यावरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त आहे. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या Sp creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल किंवा प्रीसेट यूज केलेले आहेत त्या सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक आहे, त्या लिंकवरून डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यास तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमधील how to download material हा व्हिडिओ एक वेळेस नक्कीच बघा. त्याबरोबर आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरती तुम्हाला जे आहे ते आपलं फ्रीमधलं ॲप्लिकेशन ज्यावरती वॉटरमार्क येत नाही हे ॲप्लिकेशन आणि त्यासोबतच मटेरियल देखील आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मराठमोळा थोडासा साधा भोळा, पोरगा पाहिजे हा दिलवाला. मराठमोळा भोळा, लाखामंदी एक हा दिलवाला.
Once more! Once more! Once more!
मराठमोळा थोडा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला. थोडासा साधा भोळा, पोरगा पाहिजे हा दिलवाला.
मित्रांनो, आपण आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे आणि बीट बुक मार्क प्रीसेट आपण इम्पोर्ट करून घेतलेले. प्रीसेट इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो प्रीसेट ओपन करून घ्यायचे. ओके, आता प्रीसेट इम्पोर्ट केल्यानंतर ओपन केल्यानंतर ते तुम्हाला अशा प्रकारचे दिसणार आहे. ओके, तर यामध्ये तुम्हाला जे ते थोडेफार चेंजेस करावे लागणार आहेत तरच तुम्हाला तुमचा व्हिडिओ प्रॉपर बनवता येणार आहे. तर मी तुम्हाला फक्त एकच ग्रुप जो आहे हा एडिट करून दाखवणार आहे आणि त्यानंतर तुम्ही बाकीचे ग्रुप जे आहे ते एडिट करायचे आहेत. ओके, तर त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, इथे यायचं बरोबर नऊ सेकंदाजवळ प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता जे पण तुम्हाला मी मटेरियल प्रोव्हाइड केलेलं आहे त्यामध्ये काही मटेरियल्स आहेत आणि तुम्ही तुमचे स्वतःचे फोटोज पण जे आहेत ते यामध्ये यूज करू शकता, म्हणजे यूज तुमचेच करायचे आहेत. ठीक आहे, फोटो. तर या ठिकाणी मी माझे फोटोज यूज करणार आहे. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला चार फोटोज लागणार आहेत, तर ते चारही फोटोज आपण या टाईपमध्ये ॲड करून घ्यायचे. तर इथं मी एक फोटो ॲड केला, एक नंबरच्या बीटपर्यंत वाढवला. नंतर मी एक दुसरा माझा फोटो ॲड केला, त्याला पण फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून पूर्ण स्क्रीनवरती अशा प्रकारे करून घेतला. एक्स्ट्रा पार्ट याचा देखील मी वाढवून घेतला. ओके, त्यानंतर तिसरा इमेजेस जो पण आपल्याला ॲड करायचा आहे, तिसरा इमेज आपण ॲड केला, फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक केला. त्यानंतर परत पुढचा जो पार्ट असेल तो पुढचा इमेज आपण ॲड करायचा आहे, तीन डॉटवरून फिल कंपोजिशन एरिया आणि एक्स्ट्रा पार्ट याचा वाढवून घ्यायचा. ओके, आता मित्रांनो याला एक्स्ट्रा पार्ट वगैरे वाढवल्यानंतर काय करायचं बघा, प्लसवरती क्लिक करायचं. प्लसवरती क्लिक केल्यानंतर एक रेक्टँगल ॲड करा सिम्पल. तीन डॉटवरून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे, त्याला एंडपर्यंत वाढवायचं आहे या रेक्टँगलला. रेक्टँगलवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट कलर सिलेक्ट करायचं आहे. ओके, म्हणजे तीन नंबरचा ऑप्शन हा सिलेक्ट करायचा आहे. आणि यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, ब्लॅक कलर खाली आणि व्हाईट कलर वरती अशा प्रकारे तुम्ही बोटाने करून घ्यायचं, जास्त पण काय लोड घ्यायचं नाही. व्हाईट कलरवरती क्लिक करा, इथे कलर टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे आणि इथून ट्रान्सपरंट बनवायचं आहे. ट्रान्सपरंट बनवल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. ओके, बरेच मित्रांनो आपले मेंबर जे आहेत ते कमेंट करतायत एवढ्या डिटेल्समध्ये का सांगतोयस, तर मित्रांनो बरेच अलाइट मोशनचे नवीन युजर्स पण आपल्या चॅनलवरती जॉईन होतात, तर त्यांच्यासाठी सांगावं लागते, तर ॲडजस्ट करा. तर थोडंफार या ठिकाणी आपण झूम करून घेतलेलं आहे रेक्टँगलला आणि आता यावरती आपल्याला थोडेफार जे ते इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि यात एक तुम्हाला मी हा व्हिडिओ दिलेला आहे तो आपण रेग्युलर वापरतोच. एक्स्ट्रा पार्ट जो पण असेल तो कट करू शकता, एक्स्ट्रा पार्ट तर यात काही नाही आहे. तर इथून अलीकडचा पार्ट मी थोडा डिलीट करतो. ओके, यावरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून स्क्रीन इफेक्ट द्यायचं आहे. ओके, तर आता ही एक लेअर अशा प्रकारची आपली बनवून रेडी झाली. यावरती क्लिक करा, इथून कॉपी लेअर करायची. ओके, कॉपी लेअर केल्यानंतर पुढच्या बीटजवळ जाऊन फक्त पेस्ट लेअर करत जायचं आहे. ठीक आहे, पेस्ट लेअर केल्यामुळे काय होईल, प्रत्येक लेअरवरती ही लेअर अप्लाय होईल अशा प्रकारे. ठीक आहे, तर हे झालेलं आहे संपूर्ण आपलं कार्यक्रम जो पण होता तो. आता स्टार्टला यायचं आहे मित्रांनो, आता आपलं मेन एडिटिंग आहे. तर ग्रुप वनवरती इथं क्लिक करा, तर ग्रुप टू दिसत असेल पण ग्रुप वनच आहे आपल्यासाठी. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा पहिली लेअर हाईड आहे, ते अनहाईड करायचे. हे टेक्स्ट लेअर दिलेले आहे. ओके, आणि याला तिथून सिम्पली जस्ट कॉपी करा. कॉपी का करा ते सांगतो. कॉपी लेअरवरती क्लिक करा टेक्स्टच्या. त्यानंतर आता ग्रुप वनवरती क्लिक करा, एडिट ग्रुपमध्ये जायचं. सगळ्यात पहिल्यांदा तर इथं माझी इन्स्टा I D दिलेली आहे. एडिट टेक्स्टमध्ये जायचं, तुमची जी पण काय इन्स्टा I D असेल ती या ठिकाणी टाईप करून घ्यायची. ओके, अशा प्रकारे इन्स्टा I D तुम्ही टाईप करून घेतली, टाईप झाली इन्स्टा I D. त्यानंतर इथं मी व्हेरीफाय टिक दिलेलं आहे. अकाउंट तुमचं व्हेरीफाय असो किंवा नसो, व्हेरीफाय टिक टाका. ठीक आहे, कारण आपण मित्रांनो एडिटर आहोत, व्हेरीफाय आपण एडिटिंग करून पण करू शकतो. ठीक आहे, आणि जर तुमची I D माझ्यापेक्षा मोठी असेल तर ही व्हेरीफाय टिक तुम्ही पुढं मागं अशी सरकवून घ्यायची. ठीक आहे, तर माझी जी आहे ती मी अकाउंटच्या जवळच ठेवतो. आणि इथं आता खाली आहे ग्रुप अँड मास्क, यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. जो पण तुमचा इंस्टाग्राम प्रोफाईलला डी पी असेल, मी डी पी म्हणतोय, तर तो डी पीच तुम्ही लावायचा आहे. ठीक आहे, कारण हे जे आहे ते असा विषय आहे की तुम्ही कुठल्याही फोटो टाकला असं नाही चालणार, जो डी पी आहे तो डी पीच टाकायचा आहे. ओके, डी पी टाकल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. हा ग्रुप जो आहे तो एडिट झाला. बॅक यायचं, इथं बघू शकता प्रॉपर झालेलं आहे. आणि खाली एक तुम्हाला Sp creation दिसेल, इथे तुमचा फोर बाय फाईव्ह रेशोमधील, ठीक आहे, मी फोर बाय फाईव्ह रेशो बोलतोय, ऐका एक वेळेस, फोर बाय फाईव्ह रेशोमधील जो पण तुमचा फोटो असेल तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोर बाय फाईव्ह रेशो असेल, प्रॉपर सेट होऊन जाईल. ओके, आता यामध्ये काहीसुद्धा चेंजेस करायची गरज नाही.
बॅक यायचं आहे, तुमचा हा ग्रुप जो आहे तो एडिट झालेला आहे. ओके, आणि हाच ग्रुप मित्रांनो सेम या स्टाईलने तुम्ही तिन्ही ग्रुप एडिट करा. आता मी तुम्हाला दाखवणार नाही तिन्ही ग्रुप एडिट करून, तुम्ही ते करू शकता. ओके, आणि काही वेळेस काय होणार आहे, ग्रुप तुमचा मित्रांनो असा कट होणार आहे, छोटा होणार आहे. तर तुम्ही काय करायचं, या बीटपर्यंत यायचं, ग्रुपवरती क्लिक करून या ऑप्शनवरून ग्रुप वाढवू शकता. ओके, तर आता मित्रांनो एक नंबरचा ग्रुप एडिट केला. आता मी ती टेक्स्ट लेअर कॉपी करायला सांगितलेली ती यायचं आणि इथं पेस्ट करायची. पेस्ट केल्यानंतर बघू शकता, हे बघू शकता, हे मराठमोळा. ओके, तर इथंपर्यंत वाढवला मी आणि याला थोडंसं तुम्ही झूम करायचं. ओके, म्हणजे टेक्स्ट मोठा दिसला पाहिजे आणि थोडंसं खाली सेट करायचं. ओके, आता हे मराठमोळा आहे, हे एंडपर्यंत मी वाढवून घेणार आधी. ओके, एंडपर्यंत का वाढवणार ते तुम्हाला सांगतो पुढं मी. एंडपर्यंत तर आधी वाढवून घेतलं मी. आता एंडपर्यंत वाढवल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, जिथं जिथं बीट आहे तिथं स्प्लिट करत जायचं आहे फक्त. इथं स्प्लिट केलं, स्प्लिट केलं आणि स्प्लिट केलं. ओके, आणि जे पण आता टेक्स्ट आहे ते तुम्ही टाईप करायचं आहे. ओके, मी ऐकतो एक वेळेस. ओके, तर आता जे टेक्स्ट आहे ते आता इथं थोडासा साधा भोळा आहे. ठीक आहे, तर मी एकच टाईप करून दाखवतो तुम्हाला, थोडासा साधा. ठीक आहे, इथं बघू शकता थोडासा साधा भोळा. तर अशा टाईपमध्ये तुम्ही टाईप करा आणि टेक्स्ट वगैरे तुम्ही तुमच्या हिशोबानुसार असे सेट करा. हे मी फॉन्ट जो आहे तो अलाइट मोशनमधलाच आहे, त्यामुळे तुम्हाला काही तो ॲड करायची गरज नाही. ओके, आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि एक तुम्हाला स्मोक असा इफेक्ट दिलेला आहे. ठीक आहे, पार्टिकल स्प्लिट इफेक्ट ज्याला म्हणू शकता. याचा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून टाकू आपण आणि याला काय करायचं, लॉंग प्रेस करायचं आणि बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. ओके, जे आपलं ग्रुप आहे त्या ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे, म्हणजे तो अशा प्रकारे दिसेल तुम्हाला. ओके, इथं आणखीन ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घेऊ, अशा प्रकारे दिसेल. त्याला काय ब्लॅक बॅकग्राऊंड असल्यामुळे काय बाकीची गोष्ट करायची गरज नाही. जस्ट त्या लेअरवरती क्लिक करून कॉपी लेअर करा आणि प्रत्येक ठिकाणी यायचं आहे. प्रत्येक ठिकाणी आल्यानंतर पेस्ट लेअर करायची. पेस्ट लेअर केल्यानंतर लॉंग प्रेस करायचं, याला बॅकग्राऊंडला घ्यायचं, जिथं आपला ग्रुप आहे त्या ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घ्यायचं. एक्स्ट्रा पार्ट वाढवू शकता इथं. परत यायचं आहे, इथं येऊन एकदा पेस्ट लेअर करायचे, तोच ग्रुप खाली घ्यायचा आपल्याला म्हणजे व्हिडिओ आपला, आणि एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे आणि सेम त्या स्टाईलने आपण इथं देखील पेस्ट करायचं आहे. लॉंग प्रेस करून याला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे इथं पण वाढवायला लागतो तर वाढवून घ्यायचं. ओके, एकदम सिम्पल आहे, समजलं असेल तुम्हाला. आता यावरती आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचं. हे मित्रांनो तुम्ही लक्ष देऊ नका, हे तुम्हाला ग्रुप वाटत असेल एडिट का केलेलं नाहीत, इथं मी तुम्हाला दाखवलेलं एडिट कसं करायचं हे आता मी दाखवतो बॅक जाऊन. तर शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आपल्याला यायचं आहे. आता प्रिसेटमध्ये आल्यानंतर हा एक नंबरचा इफेक्ट आहे, तर हा जस्ट इथून कॉपी करायचा. एक नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तो कुठं कुठं पेस्ट करायचा आहे बघा. तर हा इफेक्ट तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे ग्रुप आहेत पहिले चार, त्या पहिल्या चार ग्रुपला पेस्ट करायचं. ओके, इथे एकाला केला, नंतर दुसऱ्या ग्रुपला केला पेस्ट मी, त्यानंतर तिसऱ्या ग्रुपला पण हाच इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे आणि जो चौथा चार नंबरचा ग्रुप आहे त्याला देखील हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता यायचं आहे बॅक, शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरला यायचं आहे. दोन नंबरला हा इफेक्ट बघायला भेटेल, तर हा पण इथून कॉपी करा. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं बघू शकता हे जे आहे इथं बॅकग्राऊंडला इमेजेस आहेत, जस्ट यांना पेस्ट करत जायचे इफेक्ट. हे बॅकग्राऊंडला जे चार आपले म्हणजे आपले स्वतःचे फोटो, तर त्याला हा इफेक्ट आपण चारीलाही पेस्ट करून घ्यायचा. तर मी चारीला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. त्यानंतर आता बॅक यायचं आहे. आता शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये यायचं आहे. इथं तीन नंबरला ही एक लेअर इफेक्टची भेटेल आणि ही चार नंबरची. तर चार नंबरची पहिल्यांदा कॉपी करा. चार नंबरची कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. आत्ता जे आपण इफेक्टला पेस्ट केले त्याच्यावरती आपण जे टेक्स्ट टाकले तर या टेक्स्टला हा इफेक्ट द्यायचा, तर तो अशा प्रकारे दिसणार आहे बघा. आता तुम्ही म्हणाल मित्रांनो की ओव्हरलेच्या बॅकग्राऊंडला का नाही टाकला, तर तो दिसणार नाही, त्यामुळे आपण वरती टाकलेला आहे सगळ्यात. ठीक आहे, तर या टाईपमध्ये हे इफेक्ट मी चारही पेस्ट केले. चारही इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत एक वेळेस बॅक यायचं शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये. शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये तीन नंबरची प्रिसेट कॉपी करायची. ओके, ही प्रिसेट कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. जो टेक्स्ट होता त्या टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता एकदम प्रॉपर असा इफेक्ट हा दिसतोय. जर तुम्हाला मित्रांनो सेम कलरचाच हवा असेल, फक्त म्हणजे कलर चेंज होताना नको असेल, ह्यू शिफ्ट बंद करा, फक्त रेड कलरमध्ये हे दिसून जाईल. ओके, आणि नंतर तुम्ही इथून जो कलर चेंज कराल तो कलर तुमचा अशा प्रकारे दिसून जाईल. फक्त जर सिम्पल कलरमध्ये करणार असाल तर, पण नसणार तुम्हाला ह्यू शिफ्ट हवा असेल तर ह्यू शिफ्ट ऑन ठेवा. ओके, बॅक यायचं आहे, दुसऱ्या ग्रुपमध्ये जायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, टेक्स्ट ऑन करून याला देखील हा इफेक्ट पेस्ट करायचा. असं चारही ग्रुपला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करा. त्यानंतर मित्रांनो तुमचा व्हिडिओ जो आहे तो काहीसा तुम्हाला जो आहे तो अशा प्रकारे दिसणार आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट जो आहे तो दिसत आहे. तर मी I think इथे आहे माझा हा. ओके, तर आता मित्रांनो सगळ्या डिटेल्स आपले टाकून झालेले आहेत आणि हा व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे, जस्ट शेअर ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. Video resolution ten eighty pixel ठेवायचे, एक्सपोर्टवरती क्लिक करायचे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होईल. आता बऱ्याच लोकांच्या ॲप्लिकेशनवरती वॉटरमार्क येतोय, तर टेलिग्रामवरती ॲप्लिकेशन दिलेलं आहे ते वापरू शकता. बाकी मी डिटेल्समध्ये नाही यूट्यूबवरती सांगू शकत.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.